नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या बातमी गावाकडची मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील नेरी येथे गजानन अरुण पाटील यांच्या डंपरच्या जोरदार धडकेत मृत्यू झालाय. या धक्कादायक घटनेनंतर गावकरी आणि नातेवाईक संतप्त झाले आणि सकाळीच मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. संतप्त जमावाने काही काळ रस्ता रोको करून दोषींवर कठोर कारवाई करा, डंपर चालकाच्या बेफाम वेगाला आळा घाला अशी घोषणा दिल्या. ग्रामस्थांचा आरोप आहे की रात्रीच्या वेळी भरधाव डंपरमुळे नागरिकांच्या जीवाला कायम धोका निर्माण होत आहे. या घटनेनंतर जामनेर पोलीस निरीक्षक आपल्या ताफ्यांसह घटनास्थळी दाखल झाले, तर तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी आंदोलनकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि आश्वासन दिले की दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. त्याचबरोबर मृत गजानन पाटील यांच्या कुटुंबाला शासकीय मदत मिळवून देण्याचेही प्रयत्न केले जातील. नेरी पोलीस स्टेशनचे अधिकारी स्वप्नील शिंदे यांनी स्पष्ट केले की दोषींना कुठल्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप खोडपे देखील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी ग्रामस्थांच्या भावना ऐकून घेतल्या आणि कुटुंबियांना धीर दिला. नेरी गावातील या अपघातामुळे संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. भरधाव वेगाने धावणाऱ्या डंपर चालकांना आळा घालावा, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन उभारू असा इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
सकाळी सहा साडेसहा वाजेच्या दरम्यान गजानन अरुण पाटील रहिवासी नेरी दिगर हे नेरी दिगर चौफुलीहून त्यांच्या घराकडे जात होते. त्यांच्या घरी जा घराकडे जात असताना त्यांना अज्ञात वाहनाने डंपरने धडक दिली व त्या डंपर त्यांच्या अंगावून गेला आणि डंपर हे थांबलं नाही. पळासखेड्यामध्ये मॉब जमा झाला, जळक्यामध्ये मॉब जमा झाला, विटनेरमध्ये मॉब जमा झाला, जळक्यामध्ये डंपर पकडलं आणि ते डंपर तिथून इतका दबाव आला की पोलीस असतील किंवा ते डंपरचे मालक असतील, डंपरचा ग्रुप असेल, त्यांनी ते डंपर जंगलामध्ये किंवा दुसऱ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न केला की ही घटना झालीच नाही असं. आणि नेरी दिगर गावामध्ये याच्या पहिले तीन घटना झाल्या आहे. तर प- पोलीस प्रशासन असो किंवा काही बाकीचा ग्रुप असो डंपरवाल्यांचा, ते सांगत आश्वासन खोटं आश्वासन देत आणि सर्व घटना झाली की ते तिच्यावर पाणी फिरवा फिरवी करत. म्हणून आम्ही आज पोलीस प्रशासन आम्हाला सांगत होते, पहिले पोलिसांनी सांगितलं आम्हाला हा डंपरचा पहिला मालिक अतुल पाटील बराडीचा आहे, दुसऱ्यांदा कोणी जळगावचा चेतन चौधरी सांगितला. हे हा कोणता खेळ आहे, पोलिसांना समजत नाही का काय काय चालू आहे. आणि नेरी दिगर गावामधून अतिशय डंपर सक संध्याकाळी चार वाजता पाच वाजता कमीत कमी शंभरच्या स्पीडने जाता आणि पूर्ण नेरी दिगरचे रहिवासी संध्याकाळ झाली की रस्त्यावर येता, शेतातले माणसं येत असता. याच्यावर जर लवकरात लवकर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही अजून तीव्र प्रमाणात आंदोलन करू. आणि न एका बी डंपरला नंबर प्लेट राहत नाही, प्रशासन काय करतं आम्हाला ते बाकीचं काही माहीत नाही. आणि लवकरात लवकर नेरी दिगर गावामध्ये स्पीड ब्रेकर बसले पाहिजे आणि आमच्या गजानन अरुण पाटील यांना न्याय मिळाला पाहिजे, यांना शासनाकडून मदत मिळाली पाहिजे. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने तहसीलदार साहेबांनी त्वरित काहीतरी करायला पाहिजे आणि आम्हाला जे आश्वासन दिलं आहे त्या त्याचं आम्हाला हे झालं पा भेटलं भेटलं पाहिजे.
नेमकं डंपर प- कशाचं होतं?
डंपर वाळूचं होतं, वाळूचं होतं.
वाळूचं होतं.
ओके. प्रशासनाने अजून काय आश्वासन दिले तुम्हाला?
प्रशासनाला आम्ही उद्याचं कालपासून फोन लावतोय की साहेब आम्हाला असं असं पाहिजे.
हां.
साहेब म्हणता पहिले हा मालक होता, साहेब म्हणता पहिले तो मालक होता. साहेबांना मी सांगितलं, साहेब तुम्ही या उडवडीचे उत्तर देतोय मी, तुम्ही जर व्यवस्थित कारवाई नाही केली तर आम्ही आमचं आमचं प्रेत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवू. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये प्रेत नेलं, त्या टायमाला पोलीस स्टेशनला अक्षरशः कुलूप लावलेलं होतं, सर्व जमाव तिथे जमला. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्धा घंटे थांबले, अर्धा घंटा थांबल्यावर बी कोणीच नाही. मग बाकीचे आमचे सर्व नेरीदिगरचे मुलं, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आम्ही निर्णय घेतला नेरीदिगरचं उभल्यावर आंदोलन करायचं. आम्ही अर्धा एक घंटा एक घंटा रस्ता रोको केला, तेव्हा पोलीस प्रशासन तिथे आलं. मग आता आम्ही काय समजायचं? पोलीस कुठे तत्पर नाही का पोलीस? तिथे लोकांचा जीव जातोय, कोणाच्या दबावाखाली काम करताय का? याच्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण होतं ना. इथे जीव जातोय. तिसरी चौथी घटना नेरीदिगरमध्ये, पण काय आहे, जाऊ द्या, झाली घटना, मग त्याच्यानंतर बघू आपलं इन्शुरन्समध्ये होईल, मैताल भेटेल, पण नंतर काही होत नाही. हे डंपरवाले अक्षरशः एकदम मनमानी करताय. आणि नेरी सर्वात मोठा नेरीदिगर गावामध्ये चौफुलीपासून तर ग्रामपंचायतपर्यंत एक किलोमीटरचा रूट येतो. त्या एक किलोमीटर रूटमध्ये शंभर शंभरच्या स्पीडे डंपर चालतं, रात्री असो का दिवसा असो. याच्यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने काय असेल ती कारवाई करावी, नाहीतर आम्ही नेरीदिगरचे रहिवासी, नेरीदिगरचे ग्रामस्थ आणि सर्व नेरी गटाचे आम्ही कठोर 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 काही ना काही मोर्चा वगैरे करू करू म्हणजे करू, किंवा किंवा आंदोलन करू किंवा उपोषण करू, ही प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे.
ओके.
काल दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साधारणतः पावणे सात वाजेच्या सुमारास अ, शिवाजीनगर चौक, नेरीदिगर स्मशानभूमीजवळ, तिथं नेरीदिगरला राहणारे इसम नामे गजानन अरुण पाटील हे रस्त्याच्या पलीकडे उभे होते. तेव्हा नेरीकडून वावरद्याच्या दिशेने जाणारा सफेद रंगाचा एक डंपर त्यांना धडक मारून पळून गेला होता. त्यानंतर मग स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या पथकाने त्या डंपरला अ, पुढे जाऊन अडवलं. तर त्या डंपरचा नंबर के अठ्ठावीस ए एक्क्याण्णव पंच्याऐंशी असा होता आणि तो जो चालक होता आकाश भरत राजपूत याला ताब्यात घेतलं होतं. त्याप्रमाणे काल रात्री आपण जामनेर पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक तीनशे सहा अन्वये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. डंपर ताब्यात आहे आणि तो जो चालक होता तो पण ताब्यात आहे. आता त्या अनुषंगाने आपण तो डंपर कुणाच्या मालकीचा आहे काय ते आपण तपास करत आहोत. तसंच तो कशासाठी वापरात येणार होता किंवा अजून काय, आता गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, नागरिकांनी अवैधरित्या वाळू वाहतूक होत असते डंपरांची अशी तक्रार केली, यावर आपण काय सांगणार?
हो, त्यावर नागरिकांनी तक्रार केली होती. तिथे आपले पी I sir पण होते आणि तहसीलदार पण होते. तर त्यांनी आता मग जे वाळू वाहणारे डंपर चालक वगैरे त्यांना काही सूचना वगैरे आणि निर्देश कायदेशीर त्याप्रमाणे अ, वेगा वेगासंदर्भात निर्देश देणार आहेत की बाबा त्याचं काही उल्लंघन झालं तर मग त्यावर कारवाई करण्यात येईल.
ओके.
एक गाव एक गणपती बुलढाण्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातील खैरखेड गावात गेल्या पंचवीस वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहात साजरी झाली. चला पाहूया याविषयी एक Khas Report. सिंदखेड राजा तालुक्यातील खैरखेड गावात एक गाव एक गणपती ही परंपरा आजही विसर्जन सोहळ्याने मोठ्या भक्तिभावात पूर्ण झाली. गेल्या पंचवीस वर्षापासून गावकऱ्यांनी जपलेली ही परंपरा आजही तितक्याच उत्साहात सुरू ठेवली आहे. तर विसर्जन मिरवणुकीत गावातील ज्येष्ठ मंडळी, महिला, तरुण आणि बालकं देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांततेत आणि एकोप्याने पार पडलेल्या या विसर्जनाच्या वेळी गावकऱ्यांच्या डोळ्यात भावुकतेचे अश्रू तरळले. सर्वांनी एकमुखाने गणरायाला प्रार्थना केली. गावातील शेतकऱ्यांना संकटांना सामोरे जाण्याची शक्ती दे, शेतीमालाला योग्य भाव मिळू दे आणि शेतकऱ्यांवर कोणतेही संकट येऊ देऊ नये, ही सामूहिक प्रार्थना आणि श्रद्धा गावकऱ्यांच्या एकतेचे आणि भक्तिभावांचं जिवंत उदाहरण ठरली. खैरखेडा गावाने एक गाव एक गणपती ही परंपरा जपत समाजात एकतेचा आणि श्रद्धेचा संदेश दिला. गणेश उत्सवाचा हा अनोखा वारसा पुढील पिढ्यांनाही प्रेरणा देणारा ठरणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सोसे यांनी. सरकारच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात आणि आता तर शेतकऱ्यांचा बैलही दगावला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव राज्यातील रस्त्याच्या दुर्दशेमुळे शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव राजा जुना राहेरी बुद्रुक पांदण रस्ता लेंडी शिवरस्ता गेल्या अनेक वर्षापासून दयनीय अवस्थेत आहे. दररोज शंभरहून अधिक शेतकरी या रस्त्याने ये जा करतात, पण पावसाळा आला की रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य असतं. गाड्या अडकतात, दूध नेणाऱ्या वाहनांना मोठा धोका निर्माण होतो. दररोज दीडशे ते दोनशे लिटर दूध वाया जाण्याची वेळ येते. याच रस्त्याच्या दुर्दशेमुळे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी गणेश माधवराव काकडे यांचा बैल चिखलात घसरून मृत्युमुखी पडला. याविषयी शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अजून किती बैलांचा बळी सरकारला घ्यायचा आहे? शेतकऱ्याने आता जगायचं की मरायचं आहे? रस्त्याचं खडीकरणाचं काम दोन वर्षापूर्वी मंजूर झालं होतं, पण निधी अभावी आणि ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे काम रखडलं आहे. परिणामी शेतकरी, गावकरी आणि मातंग समाजही सर्व नागरिकांना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. परिणामी शेतकरी आणि गावकरी इतर नागरिकांनाही प्रचंड हाल सहन करावे लागतात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सोसे यांनी. लोणार तालुक्यातील मोजे सुलतानपूर गावातील गट क्रमांक आठशे पंच्याऐंशी या जमिनीवर गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून शेतकरी बांधव शेती करत आहेत. शासनाकडे भाडे पट्ट्यासाठी सतत पाठपुरावा, दंडाचा जुन्या पावत्या यासह पुरावे दाखल करूनही शेतकऱ्यांना सातबारा मिळालेला नाही. दरम्यान या सुपीक आणि वहिती असलेल्या जमिनीवर योग्य आणि आयुर्वेदिक हॉस्पिटल उभारण्याचा शासनाचा प्रस्ताव आहे. स्थानिक महसूल अधिकाऱ्यांनी चुकीचा अहवाल देत जमिनी पडीक असल्याचा दाखवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. याच निषेधार्थ सामाजिक संघटनेच्या नेतृत्वात नागवंशी संघपाल पनाड आणि आम्रपाल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी शेतीच्या बांधावर प्राणांतिक आमरण उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणाबाबत बबन ज्ञानू पनाड, हसन खा, मेहताब खा पठाण, रामेश्वर राजहंस जावळे आणि शुभम संजय पनाड सहभागी झालेत. उपोषणकर्त्याची प्रमुख मागणी म्हणजे चुकीचा अहवाल देणाऱ्या महसूल अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करून बडतर्फ करावे. एकोणावीसशे नव्वदच्या आधीच्या दंडाच्या पावत्या ग्राह्य धरून शेतकऱ्यांना भाडेपट्टे द्यावेत. सातबारावर शेतकऱ्यांचे नावे फेरनोंद करावीत. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जमिनीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो, अशा परिस्थितीत जमिनीचा बळी देऊन शासनाने चुकीचा निर्णय देऊ नये. सुलतानपूर गावातील या आमरण उपोषणामुळे शेतकऱ्यांची झुंज तीव्र होण्याची शक्यता आहे. तर शासनाकडे रिपीट शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन योग्य तो निर्णय द्यावा अशी मागणी होत आहे. प्रति या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
नमस्कार. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोज सोमवारपासून मौजे सुलतानपूर येथील गट नंबर आठशे पंच्याऐंशी संदर्भात शासनाने जो घोळ घातला आहे त्या हुकुमशाही विरोधात की जे आठ गट नंबर आठशे पंच्याऐंशीमधील शेतकरी बांधव गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून ती शेती जी खडकाळ रान होतं ती सुपीक करून त्या ठिकाणी वहिती करून पेरणीयोग्य तयार केली आणि त्या जमिनीवर योग व आयुर्वेद हॉस्पिटल उभारण्याचा घाट जो हुकुमशाही पद्धतीने चालू आहे तो हाणून पाडण्यासाठी आज या ठिकाणी प्राणांतिक आमरण उपोषण शेतकरी बांधवाच्या वतीनं शेतीच्या बांधावरच या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. शासनाला या ठिकाणी या उपोषणाच्या माध्यमातून एक आव्हान करतो की जे कुटुंब अनेक वर्षापासून या ठिकाणी या शेतीच्या भरोश्यावर आपला कुटुंबाचा या ठिकाणी उदरनिर्वाह करतो त्या शेतकऱ्याला देशाच्या पोशिंद्याला त्या ठिकाणी भूमिहीन न करता सुलतानपूरच्याच आजूबाजूला या ठिकाणी अनेक पडीक क्षेत्र इकलाचे आहेत त्या ठिकाणी हे योग व आयुर्वेद हॉस्पिटल त्या ठिकाणी उभारण्यात यावं व या शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा, अन्यथा नागवंशी संघटनेच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
हिंगोलीत वसमतच्या हळद संशोधन केंद्रपीठाच्या निविदा मुद्दाम अडवल्या जात असल्याचा गंभीर आरोप आमदार हेमंत पाटील यांनी केलाय. आमदार नवघरे यांच्यावरच पाटील यांनी थेट पर्सेंटेज घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा खळबळजनक आरोप केलाय. हळद संशोधन केंद्र हे वसमत तालुक्यातील महत्त्वाचा प्रकल्प असून शेतकऱ्याच्या दृष्टीने हा केंद्रबिंदू ठरत आहे. मात्र या केंद्रासाठीच्या निविदा प्रक्रियेत मुद्दाम अडथळे निर्माण करून टक्केवारी मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा स्फोटक आरोप आमदार हेमंत पाटील यांनी आमदार नवघरे यांच्यावर केला आहे. या संदर्भातील सर्व पत्रव्यवहार आपल्या हाती असून लवकरच तो उघड केला जाईल असंही पाटील यांनी स्पष्ट केलंय. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील या वादग्रस्त निविदामुळे आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू मगर यांनी.
दहा वर्षापासनं हळद या पिकामध्ये हिंगोली जिल्हा हा पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये एक नंबरला आहे. आज जवळपास दोन लाख एकरच्या वर हळद इथं आहे. म्हणून सातत्यपूर्ण पाच वर्ष खासदार असताना प्रयत्न करून हळद संशोधन केंद्र वसमत इथं घेतलेलं आहे. खरं म्हणजे जागा मिळवण्यापासनं तर बांधकामापर्यंत आजपर्यंत सातत्यानं स्थानिक लोकप्रतिनिधीचा इथं मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप, त्रास होत आहे. आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे साहेबांनी निधी दिल्यानंतर शंभर कोटीची कामं ही चालू आहेत, परंतु पुढील निधी मिळू नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी सातत्यानं पत्रव्यवहार करतात, अर्थ खातं त्याच्याकडे असल्यामुळं अडचणी निर्माण करतात, निविदा थांबवतात. खरं म्हणजे हा प्रकल्प काय माझ्या वैयक्तिक काही घरासाठी नाही आहे, हा सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये होत आहे.
काळे थोडं मागे थोडं मागे मोबाईल आहे.
त्यावेळेस त्यांनी थोडीशी भूमिका एक समज समजुतीची भूमिका घेतली पाहिजे. त्यांना मार्केट कमिटीमार्फत इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स काढून दुकानं विकायची होती, तर ते दुकानं विकू शकले नाही. म्हणून सातत्यानं आता निविदा जवळपास दोनशे कोटी रुपयाच्या निविदा अडवलेल्या आहेत वित्त खात्यानं. मागच्या आठ महिन्यापासून पूर्ण कामं जी आहेत ही ठप्प झाल्यासारखी आहेत आणि हिंगोली जिल्ह्याला हे पाठीमागे नेण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधीकडून होतं.
भाऊ, इथं काम प्रगतीपथावर आहे, मोठं बजेट लागतं याला. आपण स्वतः मुख्यमंत्री आणि शिंदे भेटलात, त्यांनी काय आश्वासन दिलं आपण?
आपण बघताय की या ज्या निविदा आहेत राष्ट्रीय स्तरावर काढण्यात आलेल्या आहेत, काम करणारी माणसं सगळी मुंबईची आहेत, परंतु माझ्या जवळच्या माणसांना काम मिळालं पाहिजे, मला जे पर्सेंटेज देतात त्या ठेकेदारांना काम मिळालं पाहिजे, ही जी वृत्ती आहे त्या वृत्तीतून वारंवार अडवणूक करण्याचं काम त्या हळद संशोधन केंद्राला होतं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर सगळं घातलेलं आहे. तिथं भाभा अटॉमिक रिसर्च सेंटरचं हाय रेडिएशन सेंटर होतं आहे, पी एम ओ मार्फत हे सगळं काम कंडक्ट केलं जा जातं आहे. तर या सगळ्या गोष्टी तिथल्या लेवलच्या सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहेत आणि त्यांनी पी एम ओला तसं कळवलेलं आहे.
भाऊ, आता किती व्हॅकन्सी भरणार जागा आहे? व्हॅकन्सी भरल्यावर आपण कुठले कुठे प्रोडक्शन नंतर तयार करणार आहे?
इथं साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी हे अधिकारी असतील, संशोधक असतील, शास्त्रज्ञ असतील आणि प्रकल्प चालू झाल्यानंतर किमान हजार एक लोकांना या प्रकल्पामध्ये काम लागणार आहे. कारण ओल्या हळकुंडांपासून डायरेक्ट प्रक्रियेचा हा पहिला प्रकल्प असणार आहे. साधारणतः पाच हजार मेट्रिक टन दररोज प्रक्रिया होणार आहे. त्या कारखान्यामध्ये या भागातले किमान हजार एक मुलं लागतील, वाहतूकदार, ठेकेदार यांना सुद्धा एक काम मिळेल आणि एक अर्थचक्र या भागातलं फिरल्याशिवाय राहणार नाही. आपण बघताय की आता एन सी डी एक्सनं जी काही भाव ठरवणारी संस्था होती, पूर्वी रोड, सांगली, आदिलाबादमधून भाव ठरवत होते, त्यासाठी आता केंद्र तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा वसमत हे निवडलेलं आहे. त्यामुळे वसमत हे एक आर्थिक केंद्र येत्या काही दिवसामध्ये निश्चित दिसणार आहे.
आपण आज शेतकऱ्यांसाठी.
सर, हिंगोली.
प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची पंधराशेवी जयंती ईद ए मिलादुन्नबी आज नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मुस्लिम बांधवाच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन निजाम कॉलनी येथून करण्यात आली. तर rally I T I Shivajinagar Kala Mandir, S P office, Shivaji पुतळा, गांधी पुतळा, गुरुद्वार चौक, जुना मोंढा, मोहम्मद अली रोड मार्गाने जात असताना मस्तान शहा वली दर्गा येथील मिलाद ग्राउंडवर संपन्न झाला. रॅली दरम्यान मुस्लिम बांधवाच्या वतीने विविध ठिकाणी पाणी आणि अन्न वितरण करण्यात आलं. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने मुस्लिम धर्मगुरूचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. समारोप प्रसंगी मुस्लिम धर्मगुरूंनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर आधारित मार्गदर्शक भाषणे केली. पैगंबरांनी जगाला शांतीचा मार्ग दाखवला असल्याचं सांगत धार्मिक ऐक्याचा संदेशही देण्यात आला. या भव्य मिरवणुकीत हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
अल्हम्दुलिल्लाह, मैं मरकज़ी मिलाद कमेटी का ज़िम्मेदार व सदर होने के नाते मैं मेरी पूरी कमेटी, पूरे उलमा इकराम और जुमला मेरे माविनीन के जानिब से शहरियान नांदेड़ का, ख़ास तौर से पुलिस महकमे का, पुलिस डिपार्टमेंट का और हमारे दूसरे जो बिरादर है, हिंदू भाई है हमारे, और भी जो समाज के, बौद्ध समाज है, राजपूत समाज है, जितने भी समाज के लोग यहाँ नांदेड़ में रहते हैं, उन तमाम को मरकज़ी मिलाद कमेटी की जानिब से जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुबारकबाद पेश करता हूँ। और उनका जो हमारे साथ कोऑपरेट रहा, तमाम तबक़ात का, तमाम कम्युनिटी का, पुलिस डिपार्टमेंट का, मरकज़ी मिलाद कमेटी की जानिब से उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि हमारे सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के विलादत की खुशी में हमारे शहर के नांदेड़ की अमन की फ़िज़ा क़ायम व दायम रहे, शांति रहे, पीसफुल रहे। तमाम तबक़ात के, तमाम कम्युनिटी के लोग जिस तरीके से आपस में भाई भाई के जैसा मिल जुल के रहते हैं, अल्लाह ताला हमारे दरमियान में यही रविश क़ायम व दायम रहे।
कहाँ से निकाला गया और कहाँ इसका इख्तिताम अमल में आएगा?
इसकी इसकी इब्तिदा जो है तो निज़ाम कॉलोनी की मस्जिद से निकाली जाती है और ये जो पुराना क़दीम रास्ता है आपके श्रीनगर, शिवाजी नगर, शिवाजी महाराज पुतला और आपके मस्तान शाह वली के दरगाह और मोंढे से होते हुए मिलाद ग्राउंड अहाते अहाते दरगाह मस्तान शाह वली रहमतुल्लाह अलैह में पहुंचता। वहाँ पे थोड़ा बहुत जो है तो हमारा ख़िताब होता उलमा का हमारा, और भी शुक्रिया अदा किया जाता सबका। उसके बाद में सलात सलाम के बाद इस जुलूस का इख्तिताम अमल में आता। इंतहा से ज़्यादा जो है तो बढ़ चढ़ के जो हिस्सा रहता है, उनकी बहुत मेहनत और काविश है। हमारे अल्ताफ़ भाई सानी, हमारे हैदर अली साहब, ज़मीर अहमद साहब और उनका पूरा टोटल स्टाफ, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ कमेटी की जानिब से, तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और इसकी मुबारकबाद पेश करता हूँ।
नांदेड जिल्ह्यातील प्रेमयुगलांच्या हत्येची घटना ताजी असताना जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात असणाऱ्या दावलवाडी येथे बापानेच आपल्या पोटच्या मुलीचा गळा आवळून हत्या केली आणि ही आत्महत्या असल्याचा बनाव रचल्याची घटना उघडकीस आल्याने पोलिसांनी या मुलीचं शव ग्रामीण रुग्णालयात शवविध अर्पित शव विच्छेदनासाठी पाठवून तिचे वडील हरी बाबूराव जोगदंड यास अटक केली. सदर मुलीचे एका तरुणाशी प्रेम संबंध असल्याचे रागाच्या भरात बापानेच मुलीचा गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत बदनापूर पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. याच घटनेची पुढील तपास बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस ठाण्याचे एपीआय करेवार ह्या करत आहेत, अशी माहिती बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरोशे यांनी प्रसार माध्यमांना दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंड यांनी.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
अविरत केलेल्या कामाचा आणि जनसेवेची पावती म्हणून यवतमाळ येथे कपिल पाटील चव्हाण यांची शिवसेना तालुका संघटक आणि अनंतराज अमृते महाराज यांची उमरखेड शहर संघटक प्रमुखपदी प्रभारी म्हणून निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते मृदू आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, शिवसेना विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, संपर्क प्रमुख श्रीधर मोहोळ, शिवसेना जिल्हा प्रमुख यशवंत पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
ते दहा दिवसात सर्व जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख आणि युवा सेनेचे जी कार्यकारिणीचे प्रमुख मंडळी बसून करणार आणि असाच छोटेखानी कार्यक्रम घेऊन त्यांच्या देखील नियुक्ती आपण देणार आहोत. महिला आघाडीने यांना देखील जिल्हा संघटकांनी पुढच्या.
यवतमाळ शहरात माझी वसुंधरा अभियानांतर्गत यंदा प्रथमच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीचं पर्यावरणपूरक संकलन करण्याचा अभिनव उपक्रम करण्यात आला आहे. पारंपरिक सार्वजनिक विसर्जन पद्धतीत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विरघळत नसल्याचं नदी, नाले, तलाव आणि विहिरीमध्ये भग्नावस्थेत पडून पाण्याचे स्रोत प्रदूषित होतात. त्याचबरोबर धार्मिक भावनांनाही धक्का लागत होता. याच पार्श्वभूमीवर नगर परिषद यवतमाळ आणि विविध सेवाभावी संस्थांच्या आव्हानाला गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शहरातील चाळीस विसर्जन केंद्रावर आपल्या बाप्पाचं विसर्जन करून सहकार्य केले. यामध्ये तीनशे पंचवीस पी ओ पीच्या गणेश मूर्तीचं दान स्वरूपात सुपूर्द करण्यात आल्या, तर प्रत्येक दात्याला पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी एक सुंदर रोप भेट म्हणून देण्यात आले. संकलित मूर्तीचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करण्यात आलं असून पुढील वर्षी देखील अशाच प्रकारचा उपक्रम राबवून त्या आधारे दिव्यांगांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी यवतमाळचे मुख्य अधिकारी शुभम क्यातमवार, नोडल अधिकारी नागेश कपाटे, स्वच्छता समन्वय सागर भुते आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. बंदी भागातील ढाण्या वाघ अशी ओळख असणारे बाबूसिंग जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी भेट घेऊन अनेक वर्षापासून बंदी भागातील जनतेचे ताटकळत असलेले प्रश्न सोडवावे यासाठी निवेदन दिले. उमरखेड तालुक्यातील भाजप आमदार आणि स्थानिक नेत्यावरचा विश्वास उडाल्याने मुख्यमंत्र्यांनी भेट घेतल्याचं बाबूसिंग जाधव यांनी सांगितले. ते नेहमीच जंगल भागातील लोकांच्या समस्येसाठी झगडत असतात. मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर या समस्येवर लवकरच तोडगा निघेल अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केली. तर त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळावे अशी प्रार्थना गणपती बाप्पाच्या चरणी मोरचंडी ग्रामस्थांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचलकर यांनी. आर्णी येथील शिवनेरी चौकातील भवानी गणेश मंडळाने यावर्षी डीजे मुक्त आणि साध्या पद्धतीने विविध सामाजिक कार्यक्रम राबवत गणेश उत्सव साजरा केला आणि यातून बचत केलेल्या पैशामधून स्वर्गीय सुशीलाबाई नागपुरे वृद्धाश्रमाला व्हीलचेअर आणि वॉकरचे वितरण केले. यावेळी आमदार राजू तोडसाम, प्रिया तोडसाम, ठाणेदार निलेश सुरटकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष आबिद फानन, खुशाल नागपुरे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. हदगाव तालुक्यातील मागील महिन्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आला होता. त्यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र शासनाने पिकाचा सरसकट पंचनामा न करता नदीकाठच्या पिकाचा पंचनामा केल्यामुळे शेतकरी संतप्त झालेत. शेतकऱ्यांनी हदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढून पीक पाहणी ॲपवर येणाऱ्या अडचणी, शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी आणि शेतकरी शिधापत्रिका धारकास तात्काळ त्यांचे पैसे खात्यावर जमा करावेत या मागण्यांचं निवेदन दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.